टुलुलु टुलुलु.
हॅलो.
हॅलो आई.
माय सोने, काय लढालीस?
याईनं मला जोरात बोलले तर.
तू तुझ्या चार पाच बॅगा भर आणि ये इकडे, होईल ते होईल, बघूया आता.
आई.
ये मग, ये सोने, ये मग, ये बस. अगं, तुझ्या पप्पाचे आणि माझे असेच भांडणं झाले होते, मी सरळ हिरीकडे पळत गेलो, आले बोंबलत माग. तू नवरा आहे तसाच बोंबलत मागे येते.
आई, 15 दिवस झालं ते येणार वाटायला येण्याला.
अगं, बोंबलत येते, बस.
अहो Khansole बाई, तुमची पिंकी इथंच 15 दिवस झालं राहिली, काय झालं?
हो, राहिली काय तुमच्या घरी राहिली की खपा की तुम्ही तुमच्या घरी गुन्ह्यानं.
पप्पाला माहित आहे काय?
अगं, बरं झालं तुझ्या पप्पाला माहित नाही. तुझ्या पप्पाला जर माहित झालं की तू इथं भांडणं करून आली तर त्याला जाऊन चांगला झोडपिलं असतं.
टुलुलु टुलुलु.
कोणाचा आहे ग फोन?
आई, त्याचा होईल.
उचल नको, उचल नको. तू उचलल्याने तुझा खालीपणा होते. बोंबलत यायला इथंच येऊ दे.
आई, 6 महिने झालेत की ते आणखीन यायला आलं नाही तर.
अगं, 6 महिने होऊ दे की 6 वर्ष होऊ दे, तू इथंच राह.
वहिनी काय म्हणणार काय?
वहिनीला तिच्या माहेरी वाट लावून देऊ तर तू जाऊच नको, राहीत.
काय झालं सोने, 6 महिने झाले इथंच दिसत आहेत, काय भांडणच आहेत काय सोयऱ्या संग?
हो, त्यानं मला जोरात बोलले तर.
हो, बघा की हो, आपल्या लेकराला जोरात बोलली तर मला पण मारले.
तुझ्यासारख्याच आईमुळं कितीतरी लेकीच्या संसाराचा नाश झालाय.
जाय माझून तू यातल्या घरी जाय.